नमस्कार, मी लक्ष्मण दत्तात्रय नाईकवाडी, राहणार कवठा, तालुका श्रीगोंदा या ठिकाणचा. मी या अविश्री बालसदनला अर्थात अतुल कटारिया memorial charitable trust Daund Avishree Balsadan या अनाथ आश्रमाला नेहमीच मदत करण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्यातूनच वेगवेगळ्या प्रकारचे डेकोरेशन असतील गणपतीचे किंवा किल्ले असतील ते बनवत असतो. पण यावर्षी आम्ही नवीनच एक संकल्पना राबवायचं ठरवलं की या मुलांना विषमुक्त भाजीपाला कसा देता येईल, म्हणून अविश्रीची परसबाग विषमुक्त भाजीपाला अशी संकल्पना आम्ही राबवलेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही जवळजवळ 450 पिशव्यांच्या माध्यमातून या ठिकाणी परसबाग पूर्ण फुलवलेली आहे. एका पिशवीमध्ये 15 ते 20 किलो माती बसते आणि अशा 450 पिशव्या वेगवेगळा भाजीपाला प्रत्येक पिशवीमधून या ठिकाणी आम्ही आता उपलब्ध करून दिलेला आहे. परसबाग चांगल्यापैकी फुललेली आहे. त्याच्यामध्ये टोमॅटो, वांग, त्यानंतर पत्ताकोबी, त्यानंतर भोपळा, दोडका, त्याचबरोबर काकडी आणि पालक, कोथिंबीर, त्यानंतर शापू असे वेगवेगळ्या भाजीपाला, चवळी आणि वाटाणा देखील या ठिकाणी केलेला आहे. अशा प्रकारचं आपण या अविश्री बालसदनला भेट दिलेली आहे. खरं तर ही संकल्पना ज्ञानांकुर जे इंग्लिश मीडियम स्कूल आहे पेडगाव, तालुका श्रीगोंदा या ठिकाणी जे पानसरे सर आहेत त्यांच्या माध्यमातून आमच्यापर्यंत आली आणि आम्ही ही राबवण्याचं ठरवलं. त्याचबरोबर आता ही उभी केलेली आहे आम्ही. आणि या ठिकाणी खरं तर आम्हाला खूप मोठी मदत या अविश्रीचे जे लहान लहान चिमुकले आहेत त्यांनी ही पिशवी भरण्याकरता केलेली आहे. त्याचबरोबर या अविश्री बालसदनचे जे अनिल कटारिया सर्वेसर्वा आहेत त्यांनी देखील आम्हाला खूप मोठी मदत केलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी भाजीपाला 15 ऑगस्टला उद्घाटन केलं आणि आज मितीला आम्ही साधारण 20-25 दिवसानंतर हा भाजीपाला मुलांना आज खायला घालतोय. याचा वेगळाच आनंद आम्हाला होतोय. हराळ साहेब यांनी देखील श्रीगोंद्याचे आहेत आणि त्यांनी आम्हाला या ठिकाणी भरपूर असं मार्गदर्शन केलं, त्याच्यामुळं हा भाजीपाला आत्ता इतका मोठा झालेला आहे. धन्यवाद.
माझं नाव सुमित आहे. मी आठवीमध्ये शिकत आहे. अविश्री बालसदनमध्ये राहणारा विद्यार्थी. आम्ही 15 ऑगस्टला उद्घाटन केलेलं आहे. एका पिशवीत 450 पिशवी भरलेल्या आहेत आणि एका पिशवीत निदान 20 किलो माती भरलेली आहे आणि त्यात पालक, शेपू असे रोपं लावलेले आहेत. परत काकडी रोप असे, काकडी, भोपळा असे रोपं बी लावलेले आहेत.
सर्वच प्रकारच्या भाजीपाला केलेला आहे तुम्ही?
सर्व प्रकारचे भाजीपाला लावलेला आहे.
हां, तर आता तो साधारण खायला आलाय.
आलाय.
आता पालक आणि शापू तुम्ही वापरताय, कोथिंबीर वापरताय.
हो.
बरोबर आहे ना?
हो.
तुझं नाव काय बाळा?
माझे नाव पियुष आहे. इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. राहणार अविश्री बालसदन.
ठीक आहे.
मला हे परसबाग पाहून खूप आनंद वाटतो.
माझं नाव छकुली. आम्ही अविश्री बालसदनमध्ये मी राहते. आम्हाला भाजीपाला आम्ही 15 ऑगस्टला उद्घाटन केले. बिना औषधाचा.